Anjali's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत मुळ्याचे पराठे. तर आपण त्यासाठी हा मुळा म्हणजे मुळ्याची भाजी घेतलेली आहे आणि ही छान त्याचे पराठे बनवले ना तर छान लागते. काय काय ना खायला भाजी आवडत नाही, तर काही वेळेला मग असं पराठे करून दिलात ना तर ते सर्वांना आवडतील. आता हा मुळा मी स्वच्छ धुवून घेणार आहे. त्याची पानं वेगळी काढणार आणि हा मुळा वेगळा काढणार आणि हे स्वच्छ धुवून घेणार आहे. तर हे बघा, हे मुळे मी त्याचे काढून घेतले हे, आणि हे आता आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि ही पानं सुद्धा स्वच्छ आपण धुवून घेणार आहोत. पानं आहेत ही, आधी ही आपण पानं चिरून घेऊया. बारीक चिरायची ह्याची मुळ्याची पानं. जर हे देठ जून असतील ना तर हे कोवळे आहेत, तर हे कोवळे आहेत म्हणून मी घेते. जर हे जून असतील की तुटता तुटत नाही तर ते देठ काढायचे, पण हे सगळेच देठ तसे कोवळेच आहेत हे बघा, त्याच्यामुळे मी हे थोडेसे घेणार आहे. तर आता आपण ही बारीक पानं करून चांगली चिरायची. ही सगळी भाजी बारीक चिरता आली पाहिजे. तर ही मी विळीवर घेते कारण मला सुरीवर नाही जमत, म्हणून मी विळीवर घेते चिरायला. ही अशी बारीक चिरत जायची. तर हे बघा, ह्याच्यात हे ना दांडे जून जून आहेत, हे मी घेत नाहीये कारण आपल्याला पराठे नीट होणार नाहीत. हे बघा, तर मी जून आहेत ते घेतले नाहीयेत, जे हे कोवळे कोवळे दांडे आहेत ना तेच घेतलेले आहेत. आणि कारण मग पराठे करताना लाटताना ते मध्ये मध्ये येत राहतील, म्हणजे किती बारीक आहे बघा आणि कोवळा आहे हा बघा, त्याच्यामुळे मी हे घेतले. बाकीचे मी दांडे हे अशा तऱ्हेचे हे बघा, हे काढून टाकलेले आहेत दांडे, हे घेतलेले नाही आहेत, हे सगळे काढून टाकलेत. आता आपला हा मुळ्याच्या भाजीचा जी पानं होती ती पानं चिरून झालेली आहेत, बारीक चिरली आहेत. आता आपल्याला जे त्याचं जो मुळा आहे सफेद, हा मुळा आपल्याला आता हा बारीक किसून घ्यायचा आहे. म्हणजे त्याच्या आधी ना हे मुळ्याची दोन बाजू हे काढल्या आणि जे हे वरचं आवरण आहे ना पातळ पातळ आपल्याला हे जरा काढून घ्यायचंय, कारण त्याला ती मुळं वगैरे असतात ना बारीक, तर या मुळ्याची जी वरची वरची थोडंसं पातळ पातळ ना जे काढून घ्यायचंय, कारण त्याच्यात मुळं अशी ही बघा, ही अशी केसासारखी मुळं असतात ना, ही चिकटलेली असतात, तर ती आपण काढून घेऊया.
मुळा घेतलाय मी, तुम्ही कुठल्याही साईडने तुम्ही ह्याच्यावर तुम्ही खिसू शकता. तर ह्या मीडियम साईजने मी खिसते, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीक साईजने पण खिसू शकता. अजून याच्याहून बारीक साईज पण असते या साईडला, ह्याच्यावरनं पण खिसू शकता. तर हा मुळा असा आपण खिसून घेऊया. म्हणजे खिसला की काय होणार माहितीये, तो भाजी आपण ज्या वेळेला ही सगळी मिक्स करून चुरणार ना तेव्हा तो एकदम आळून जातो मुळा. म्हणून मी हा सगळा मुळा आहे ना असा हा खिसून घेणार आहे. हा बघा असा खीस निघणार त्याचा, हा बघा असा खीस निघणार बारीक, पराठे छान होतील असा बारीक निघाला की. तर सर्व मुळे आपण असं खिसून घेऊया. हे बघा आपलं बारीक असं मस्त खिसून झालेलं आहे, खूप छान असं खिसून झालेलं आहे. तर हे आता आपण ह्या हिरव्या पाल्यामध्ये मिक्स करणार आहोत. तर हे आपण सर्व ह्याच्यात मिक्स करणार आहोत. सगळं चांगलं मिक्स करायचं. आता मिक्स केलेलं आहे मी हे सर्व. आणि आता ह्याच्यात मी 1 चमचा मीठ घालते आणि हे आता चांगलं चुरून घेणार आहे. मीठ का घालायचं, कारण मुळ्यामधला जो उग्रसपणा असतो ना तो निघून जावा म्हणून मीठ घालायचं. आणि असं दाबून दाबून चांगलं ना तो असा चुरून घ्यायचा, जेणेकरून त्याच्या आतलं पाणी जे आहे ना उग्रस पाणी ते निघून येईल, त्या पाण्यातनं त्याचा उग्रसपणा निघून जाईल. आणि हे चांगलं चुरून घ्यायचं. हे बघा, आणि मुळा आळून जातो मग एकदम असा खूप हे होऊन जातो, आळून जातो, म्हणजे एकदम बारीक होऊन जातो तो. जेवढा फुललेला दिसतो ना आधी तेवढाच तो आता एकदम कमी दिसायला लागतो. हे बघा, तर हा आळून झाल्यावर केवढा होता आधी आणि हा केवढाच झालाय बघा. तर आता ह्याच्यातलं ना आपल्याला हे पाणी जे दिसतंय हे इकडे पाणी ते काढून टाकायचंय, घ्यायचं नाहीये, कारण ते मिठाचं खारट पाणी आहे ना. तुम्ही याला जेवढं चांगलं चुराल ना तेवढा तो अजून आळत जाणार. तर आता आपण काय करूया, बराच आळलाय हा, त्यातलं पाणी आपण ना काढून ह्याच्यात पाणी पिळून आपण तो दुसऱ्या भांड्यात आपण हा आता काढूया. तर इथे हा मुळा आता असा आपण पिळून घेऊया. हे बघा किती पाणी निघतंय बघा. तर असा हा आपण जेवढा घट्ट पिळू ना तेवढा बरा, असा आपण हा पिळून घेऊया.
तर आपण हा पिळून घेऊया. आता हे पाणी जे उरलं आहे ना हे आपण टाकून देऊया. टाकताना हे असं धरायचं म्हणजे कसं आतलं जी काही भाजी असेल ती हातात येते, हळूहळू टाकायचं किंवा एक चाळण घ्या, चाळणीत धरून गाळा. हे मगाशी आळलेलं होतं ना, ह्याच्यात थोडं परत मी पाणी घालते आणि परत पिळून घेते. का माहिती आहे, कारण ते मिठाचं पाणी आपण टाकलं पण ह्याच्यातला खारटपणा गेला नाही ना, म्हणून हे साध्या पाण्याने, हे बघा साधं पाणी घेतलंय, साध्या पाण्याने परत जरा धुवून घेते भाजी, म्हणजे जो खारटपणा आहे ना तो सगळा निघून जाईल. आणि परत आता हे आपण पिळून घेऊया. आता या साध्या पाण्याने धुतलेलं मी हे बघा पिळून घेते, एकदम घट्ट पिळून घेते. सा सुका गोळा इथे काढलाय. आता हे गोळे आहेत ना सुके आपण काढलेले, ते आपण ह्या ताटात घेऊया. आता हा मुळा चुरलेला आहे मिठाने चांगला आणि त्यातलं पाणी घालून परत तो पिळून बाजूला काढलेला आहे. तर आता ह्या मुळ्याच्या भाजीत आपल्याला गव्हाचं पीठ घालते. तर मी हे बघा 1 चमचा आणि असं 2 चमचे मी माझ्या अंदाजाप्रमाणे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तसंच मी 1 चमचा बेसनचं पीठ घेते. आता हा ओवा घेतलाय मी, हा ओवा चांगला चुरायचा आणि मग तो असा घालायचा. त्याच्यानंतर हे थोडे तीळ घेतले आहेत, अंदाजाने घ्यायचं तुमच्या, तर हे मी माझ्या अंदाजाने घेतले आहेत. जेवढी तुमची भाजी आणि पिठाचा अंदाज असेल ना तसं तुम्ही तीळ आणि ओवा घालायचा. अर्धा अर्धा चमचा घातलात किंवा एक छोटासा 1 चमचा घातलात तरी चालेल. त्याच्यानंतर मग मी ही थोडी कसुरी मेथी घेतली आहे, 1 चमचा मोठा असा, जर आपण चहा कांदे पोहे वगैरे खातो ना तेवढा चमचा भरी घेतलेली आहे कसुरी मेथी. ती पण अशी चुरायची चांगली, नसेल तुमच्याकडे तरी काही हरकत नाही आहे, ऑप्शनला ठेवा, चांगली चुरून घ्या.
अशी घालायची. त्याच्यानंतर ही आपण हळद घालतो आहोत, हळद घालायची. त्याच्यानंतर जरा रंग येण्यासाठी म्हणून मी काश्मीरी मसाला घालते. त्याच्यानंतर थोडासा तिखट लाल मिरची पावडर घालते. त्याच्यानंतर धन्या जिऱ्याची मिक्स पावडर घालते. आणि थोडासा गरम मसाला पण घातला, थोडासा घातला. ही आलं लसूण मिरचीची मी पेस्ट केली आहे, ती मी या सगळ्या मिश्रणात घालते आहे. ही कोथिंबीर घेतली आहे, ही मी थोडीशी मुठभर कोथिंबीर घेतली आहे, ती आता बारीक चिरली. ही कोथिंबीर बारीक चिरली आहे, ती मी या मिश्रणात घालते आहे. थोडीशी मी आमचूर पावडर टाकते, अगदी अर्धा चमचा, जास्त नाही. आणि आता हा थोडासा लिंबू पण पिळते, जास्त नाही, अगदी थोडा. हा एवढा लिंबू आहे, त्यातला अर्धा रस मी काढलेला आहे, ह्याच्यात घातलेला आहे. आणि आता थोडंसं मीठ टाकूया आपण ह्याच्यात, म्हणजे चवीपुरतं मीठ टाकूया, कारण आधीचं पाणी धुवून आपण मीठ काढलेलं आहे, त्याच्यामुळे पीठ आणि मुळा या सगळ्यांना लागेल इतपत मीठ आपण घालून घ्यायचं. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करायचं आहे चांगलं. मी हातानेच करते, कारण चमच्याने काय ते जमणार नाही, कारण पीठ मळायचं आहे आपल्याला. हे सगळं चांगलं मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. आणि जसं आपण पीठ मळतो ना थेपल्याचं, चपातीचं, तसं हे पीठ मळत जायचं. तर मी याच्यात पाणी घालते, जेवढं लागेल तेवढं पाणी घालून आपण हे पीठ मळत जाऊया. आता मी तेल घेते थोडं हातावर आणि थोडं तेल मिक्स करते. तुम्हाला पाहिजे तर मिश्रणात जेव्हा सगळे आपण जिन्नस घालतो तेव्हा जरी थोडंसं तेल घातलं ना तरी चालेल. बेसनच्या पिठामुळे कसं पीठ चिकट होतं आणि गव्हाचं पीठ सुद्धा चिकटच असतं, त्याच्यामुळे आपण मळताना थोडं तेल घातलं तरी चालेल.
हे पीठ आपलं आता गोळा होत आलेला आहे. जरासं हाताला घेतलंय आणि खाली सगळं लावते आणि मस्त तेलात चांगला गोळा आपला हे करून घ्यायचा, मळून घ्यायचा. हा बघा किती मस्त झालाय तयार. तर आपलं हे पराठ्याचं पीठ मळून झालेलं आहे छान. हे आजूबाजूचं पीठ काढून घ्यायचं हाताने आणि त्यात मिक्स करायचं. थोडंसं होतं सफेद पीठ घाला आणि ते आजूबाजूचं सगळं पीठ काढून घ्या. आपला हा पराठेचा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. थोडी कोथिंबीर घेतली आहे, ती मी ही चटणी करून घेते याची. आता ह्याच्यात मी हे आलं लसूण आणि मिरची घालते. तुम्हाला जेवढी अंदाज लागेल मिरचीचा तेवढा घाला तुम्ही. हे थोडेसे मी डाळं घेतली आहेत, ती पण याच्यात घालायची. तुम्हाला ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडली तर घाला, पण डाळं घालून छान होते चटणी. आता मी हे मीठ घालते. थोडीशी आपण आमचूर पावडर पण घालत आहोत. थोडासा लिंबू पण पिळत आहोत आणि चटणीला अजून छान चव येईल. आता आपण हे मिश्रण वाटून घेऊया. थोडंसं पाणी पण टाकूया गरज लागली तर, पण हे मिश्रण आता आपण वाटून घेऊया. आता ही आपली चटणी अशी रेडी झालेली आहे. तर आता आपण पराठे करायला घेऊया. आता हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण याचे पराठे करायला घेणार आहोत. तुम्हाला जेवढ्या आकारात बनवायचे तेवढे तुम्ही बनवू शकता. तुम्हाला जर मोठ्या आकारात बनवायचे असतील तर मोठा गोळा घ्या पिठाचा, लहान याच्यात बनवायचे तर लहान घ्या. तर हे मी छोट्या छोट्या साईजमध्ये बनवते. हे बघा कुठेही काय आपल्याला हे होत नाही आहेत, मस्त लाटले जात आहेत. हे आता मी ते तव्यावर घालते. तर हा पराठा होईपर्यंत मी दुसरा लाटायला घेते. हे बघा मी छोटा बनवते म्हणून मी छोटा गोळा घेतलाय. तुम्हाला मोठा पाहिजे असेल तर तुम्ही मोठा पण घेऊ शकता.
हा आपला दुसरा पण लाटून झालेला आहे. आता आपण याला तेल लावणार आहोत. आता आपण याला तेल लावलंय. तुम्हाला तेल, तूप जे काय लावायचं असेल ते तुम्ही लावू शकता. कोणी वर लावतं तर कोणी खाली उतरून लावतं. पोळी पराठा हा कोण वर लावतं तेल तर किंवा तूप जे काय असेल ते कोणी खाली उतरून लावतो. तर हा आपला चांगला असा मस्त झालेला आहे. आता हा आपण दुसरा पराठा घातलाय. आपण छान शेकून घ्यायचा आपण. आता आपण तेल घालूया. छान मस्त शेकला जातोय, खूप सुंदर होतोय आणि याचा वास पण मस्त सुटलाय. खरं म्हणजे मुळ्याचा वास जरा उग्रच येतो, पण मीठ चुरल्यामुळे आणि या सगळ्या जिन्नस घातल्यामुळे त्याचा इतका अप्रतिम वास येतोय ना, मस्त येतोय. आणि आता आपण काढूया. अशा तऱ्हेने आपण सर्व पराठे करून घेऊया. हे पहा, अशा रीतीने आपले मुळ्याचे पराठे तयार झालेले आहेत आणि खूप मस्त झाले आहेत. खूप नरम पण आहेत. हे बघा, खूप नरम आहेत हे बघा, आणि एकदम मस्त झालेले आहेत. अगदी लहानांपासून ते म्हाताऱ्यांपर्यंत सर्व खाऊ शकतात. आणि चटणी पण खूप लाजवाब झाली, एकदम मस्त झालेली आहे. आणि हे मुळ्याचे पराठे सुद्धा चवीला खूप छान लागतायत. समजत सुद्धा नाही की मुळ्याचे इतके सुंदर लागतायत. तर तुम्ही अशा प्रकारे हे मुळ्याचे पराठे करा आणि जशी मी दाखवली तशी चटणी पण करा. तुम्ही बोटं चाटत राहाल इतकं तुम्हाला आवडेल. जसे मी दाखवले तसे तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या अंजलीज किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.